हॅलो, हाय, नमस्कार. मी RJ jyoti आणि स्वागत करते तुमचं माझ्या या प्रेमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे प्रेमाच्या आपण बऱ्याच गप्पा गोष्टी करत असतो, बऱ्याच गोष्टी मी तुम्हाला सांगत असते. पण आज मी माझी एक छोटीशी Lovestory तुम्हाला सांगणार आहे, म्हणजे किस्सा सांगणार आहे. कारण आज आहे Makarsankrant. सगळ्यात आधी तर तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आता ही नेमकी स्टोरी आहे तरी काय आहे चला सांगते, आणि ही अगदी सत्य घटनेवर आधारित स्टोरी आहे. ओके, आणि हो, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि सोबतच सबस्क्राईबसुद्धा करा, हां, मला आणखी छान वाटेल. सो स्टोरी अशी आहे की रेडिओत येण्याआधी 5 एक वर्षांपूर्वीची ही गोष्ट आहे. सो जिथे मी पूर्वी काम करायचे, मी आणि माझी आणखी एक मैत्रीण. सो मला एक मुलगा तेव्हा आवडला होता आणि लव्ह ॲट फर्स्ट साईट मला झाल्यासारखं तेव्हा झालं होतं आणि असं वाटलेलं की he is the one, <laughs> हाच मला हवा आहे, बाकी कोणी नको. सो दुसरं कोणी बुकिंग करण्याआधीच मीच सांगितलं की मला हा आवडला आहे, अब ये मेरा बंदा आहे. आणि मग माझी मैत्रिणी म्हणाली ठीक आहे आणि छान दिसायला तुम्ही सोबत, पण तरी मला वाटायचं की हा किती हँडसम आहे, कसलं भारी आणि मी काय, पण प्रयत्न करावेत. सो म्हणून मी प्रयत्न करायचं ठरवलं. आम्हाला कसं बसं करून त्याचं नाव कळालं पण सरनेम कळालं नाही, जेणेकरून मी त्याला इन्स्टावर किंवा फेसबुकवर रिक्वेस्ट पाठवेन. तेव्हा फेसबुक मी जरा जास्त वापरायचं आहे. 5 का 6 वर्षांपूर्वीची गोष्ट आहे ही. सो सरनेम कळालं नाही आणि काही नाही, आणि अति फॉलोअर्स नसल्यामुळे तो लवकर दिसतही नव्हता सोशल <laughs> मीडियावर. सो असेच थोडे दिवस गेले आणि जानेवारीच्या स्टार्टिंगलाच खरं तर माझं आणि तिचं जॉईनिंग झालेलं. मग आता काय करायचं, ओळख कशी करायची, नजरेत कसं यायचं? आणि तो इतका सिन्सिअर, इतका मॅच्युअर की तो कामाव्यतिरिक्त जास्त दुसरीकडे कुठे लक्षच देत नव्हता, बघतच नव्हता कधी माझ्याकडे. तो माझ्याकडे काय, माझ्या मैत्रिणीकडेही बघत नव्हता. मग म्हटलं काहीतरी वेगळं करायला हवं, काय करायचं काय करायचं. आणि अशातच मकर संक्रांतीचा सण आला, सुट्टी नव्हती ऑफिसला. मग म्हटलं की हा बेस्ट चान्स आहे. मग माझी मैत्रीण आणि मी ठरवल्याप्रमाणे आम्ही छान नटून थटून आलो. मी जरा जास्त छान रेडी होऊन आले, मोठा असा तिळगुळांचा डबा घेऊन आले. फॉर्मॅलिटी म्हणून माझ्या आसपास जे बसतात त्यांना मी तिळगुळ दिले आणि मग मी त्याच्याकडे गेले आणि म्हणाले की हाय, हॅलो सर, मी ज्योती आणि तिळगुळ घे, गोडगोड बोल. मग माझ्या लक्षात आलं आपण घे म्हटलंय, नाही म्हटलं तरी तो सिनियर होता. मग मी म्हणाले की सॉरी, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मग तो म्हणाला नाही नाही, it's okay, by the way माझं नाव हे हे. आणि तेव्हाही नावच कळालं, सरनेम काही कळालं नाही. पण मी खूप खुश होते की निदान मी त्याच्या नजरेत आले, त्याने माझ्याकडे पाहिलं. मग ते नाही का गाणं हृदयात वाजे समथिंग, तसं काहीसं व्हायला लागलेलं. मी इतकी खुश होते, तो दिवस माझ्यासाठी भयानक स्पेशल गेलेला. ही गोष्ट होती म्हणजे सकाळच्या वेळेची, सकाळी जेव्हा मी ऑफिसमध्ये गेलेले तेव्हा हे सगळं झालं. सो मी खूप खुश होते, आनंदात होते. आणि जेव्हा संध्याकाळ झाली, ऑफिसमधून घरी जायची वेळ झाली आणि तेव्हा मीही तिथेच होते आणि तोही तिथेच होता. सो मग एक फॉर्मॅलिटी व्हायला आपण स्माईल करतो तसंच मीही केलं होतं. त्यांनीही बघितलं आणि स्माईल केली आणि म्हणाला की हे thank you so much, Tu first आहेस जिने मला आज विश केलंस आणि तिळगुळसुद्धा दिले. सॉरी मी आणलं नव्हतं त्यामुळे मी नाही देऊ शकलो. म्हटलं it's okay, काही हरकत नाही. मग म्हणाला मी उद्या नक्की देईन.
म्हटलं चालेल. <laughs> मग तो उद्या घेऊन आला होता तिळगुळ आणि त्याने दुसऱ्या दिवशी मला ते तिळगुळ दिले. मला असलं भारी वाटत होतं हात असं समोर केल्यानंतर. आ हा हा हा. मी पूर्ण ब्लँक झालेले. फिल्म्समध्ये कसं होतं ना, त्या व्यक्तीशिवाय दुसरं काहीच दिसत नाही, सुचत नाही, मेंदू बंद पडतो. माझ्यासोबतही अगदीच तसं झालेलं. ला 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 असं होत होतं. भयंकर खुश होते मी आणि ते तिळगुळ मी तर कितीतरी तास जपून ठेवलेले. मला काय माहिती एक वेगळाच आनंद झालेला तो मला आता नीट एक्सप्रेसही करता येत नाही आहे. पण मकर संक्रांतीने माझ्या स्टोरीमध्ये जो ट्विस्ट आणलेला आहे, जे आम्हाला एकमेकांच्या जवळ आणलेलं, ते खूप जास्त स्पेशल होतं. त्यानंतर ऑफकोर्स थोडंसं बोलणं वाढलं, स्टोरी थोडी पुढे गेली, ती एंड झाली, ती गोष्ट वेगळी आहे. पण जे आनंदाच्या गोष्टी आहेत ना, मी त्याकडे लक्ष देते आणि हॅपी एंडच आहे. असा वाईट, असं खूप हार्ट ब्रेक होईल असं काही नाही आहे. सो त्यामुळे मी त्याला कधीच दोष देऊ शकणार नाही. पण ही जी स्टोरी होती ना, ही खरंच खूप गोड होती, खूप छान. म्हणजे तो दिवस आत्ताही इमॅजिन केला की मला खूप भारी वाटतं. सो तुमची एखादी अशी Lovestory असेल मकर संक्रांतीची किंवा दुसऱ्या एखाद्या सणाची, तर तीही माझ्यासोबत शेअर करा. माझ्या आणखी 2-3 स्टोरीज आहेत 2-3 सणांच्या, त्याही मी ते सण जेव्हा येतील तेव्हा शेअर करेनच. पण पुन्हा एकदा हॅपी Makarsankrant आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, सबस्क्राईब करा, नेहमी खुश राहा, प्रेमात राहा, तुमच्याही माझ्याही. Bye, I love you.